नमस्कार फ्रेंड्स, uja creation and vlogमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण 10 वर्षाच्या मुलीची बेबी नऊवारी साडी म्हणजे 3 तुकड्यांमधली कटिंग आणि स्टिचिंग पाहणार आहोत. ऑलरेडी एक व्हिडिओ आपला आहे, पण बऱ्याच जणांच्या कमेंट होत्या की काही कळालेलं नाही आहे, तर त्यांच्यासाठी खास आपण स्टेप बाय स्टेप डिटेलमध्ये हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर सुरुवातीला आपण उंचीच्या ह्याने साडी कट करून घेणार आहोत. तर बघा, साडी सरळ ठेवली, सुलट ठेवली आहे आणि खालच्या काठाकडून आपण उंची मोजून घेतलेली आहे. तर या मुलीची उंची आहे 32 इंच. तर या 32 इंचावरती आपण ही पूर्ण साडी मार्किंग करून घेणार आहोत आणि त्या ह्याने कटिंग करून घेणार आहोत. आपण याच्यामध्ये काही वाढवलेलं नाही आहे, जेवढी उंची आहे तेवढंच घेतलेलं आहे, कारण ऑलरेडी 2 इंचाचा नेफावरती येतो. तर आता आपण हे सगळं साडीला मार्किंग करून घेतल्यावरती ही पूर्ण साडी आपण उंचीच्या ह्याने कटिंग करून घेणार आहोत. आता बघा, ही आपली पूर्ण साडी कटिंग करून झालेली आहे उंचीच्या मापाने. बघा, 32 इंच येते. तर आता आपण कटिंग करून घेऊया शिवण्यासाठी. तर खालच्या काठानेच आपण जेवढी उंची आहे तेवढंच मार्किंग केलेलं आहे. आपल्याला पहिल्यांदा पदर काढायचा आहे, पदराच्या बाजूने आपण हे मोजतोय आणि हा आपल्याला उंचीच्या डबल घ्यायचा आहे. त्यामुळे मी पहिल्यांदा बघा 32वर मार्क केलं, परत आणि 32वरती मार्क केलेला आहे, म्हणजे हे उंचीच्या डबल आलं. आणि जिथं शेवटचा मार्क केला त्याच्या पुढे आपल्याला 6 इंच तिरक्या शेपसाठी मार्किंग करायचं आहे. जर मोठ्यांसाठी शिवत असाल अशा 3 तुकड्यांमधली साडी तर 10 इंच घ्यायचं आहे. आणि जिथे बघा आपण 32 इंचावर मार्क केलं होतं त्याच त्याच्यावर नेस्त्याचा पदर आहे तिथल्या याला मार्किंग करून नॉच मारून घ्यायचा, म्हणजे आपल्याला हा तिरका शेप द्यायचा आहे. तर बघा, हे आपण 6 इंच पुढे घेतले, हे 32 इंचाचं मार्किंग आहे आणि हे 6 इंच पुढे आहे. तर आपल्याला हे 6 इंचाचं जे मार्किंग केले तिथे अशी तिरकी लाईन आखून घ्यायची आणि मग हे कट करून घ्यायचं आहे. आता आपला हा पदर कट करून झालेला आहे, साईडला ठेवूया. आणि आता आपल्याला पायाचे 2 भाग कटिंग करून घ्यायचे आहेत. त्याआधी आपण हे जे तिरकं कट केल्यामुळे क्रॉस आलेला आहे ते कट करून एकसारखं करून घेऊया. आता 2 पायाचे भाग घेताना पण आपल्याला उंचीच्या डबल घ्यायचा आहे. तर बघा, हे पण मी 32 इंचावरती पहिला मार्क केला आहे आणि आता ह्याची मी घडी करणार आहे.
म्हणजे डबल घ्यायचा आहे. आता हा आपलं एका पायाचा भाग झाला. आता तेवढंच आपल्याला राहिलेली साडी पण तेवढाच भाग घ्यायचा आहे. तर आता मी मोजून बघते, तर दोन्ही सेम आहेत, म्हणजे काही कटिंग करायला लागत नाही आहे. तर आता ही बरोबर आपण घडी करून दोन भाग वेगवेगळे करणार आहोत. तर त्यासाठी व्यवस्थित घडी करून सेंटरमधून कट करून घ्यायचं आहे आणि हे आपले आता दोन पाय तयार झालेले आहेत. आता बघा, हे आपला तीन भाग कट करून झालेले आहेत. हा आपला पदर, पदराला आपण 6 इंच पुढे घेऊन तिरका शेप दिलेला आहे आणि राहिलेले दोन भाग आहेत ते सुद्धा उंचीच्या डबल हे आपण कट करून घेतलेले आहेत. आता आपण कट करणार आहोत. तर त्यासाठी बघा, सुलटवर सुलट भाग ठेवायचे आहेत. हे असं तुम्ही ठेवलात तरच वेगवेगळे दोन पाय होतात, नाहीतर एकाच पायाचे दोन्ही भाग होतात. तर आता इथे डाव्या हाताने आपण सीटचा अर्धा भाग आणि तुम्हाला जेवढं लूज हवं आहे तेवढं 6 किंवा 7, 8 तुमच्या ह्याने घेऊ शकताय. तर मी ते 6 इंच एक्स्ट्रा घेतलं आहे आणि सरळ रेष खाली आखली आणि तिथे मी सीटचा तिसरा भाग घेतला आणि थोडासा असा अर्धा इंच, अर्धा ते पाऊण इंच हे घेऊन गोलाकार असा शेप दिला. आणि आता जो मोठा भाग इकडचा राहतोय उजव्या बाजूला सरळ तो मोठा भाग राहतो, तर तिथे 6 किंवा 4 इंचावरती असं कॉर्नरमधून मार्किंग करायचं आहे आणि हा असा गोलाकार शेप देऊन घ्यायचा आहे. आता हा जो गोलाकार शेप दिला आहे तो पण असा गोलाकार कट करून घ्यायचा. आता हे दोन वेगवेगळे ठेवायचं. आता जो आपण कमी भाग झाला होता त्या भागावरती अशा आपल्याला प्लेट्स घालून घ्यायच्या आहेत. तर चला मशीनवरती आपण आता प्लेट्स घालून घ्यायच्या. आता ह्या प्लेट्स घालून मी घेते, तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आता हे जे प्लेट्स घातलेले आहेत त्या मोजून बघायच्या, म्हणजे जे आपण मध्ये सीटचा तिसरा भाग कट दिला आहे तेवढ्या झाल्या पाहिजेत. तर याबरोबर 10 इंचाच्या झालेल्या आहेत. आता हा पाय तयार करताना कसं ठेवायचं जरा हे काळजीपूर्वक बघा. हे आहे आपण सुलट काठावरती, हे उलटी बाजू आहे त्याच्यावर सुलट अशी आपण लागून जो आपण शेप दिलेला आहे तिथे ठेवलेला आहे, पण त्याला जॉईंट न करता हा जो मोठा भाग आहे तो असा ते प्लेट्स घातले त्याच्यावरती असा ठेवायचा आणि तो जॉईंट करून घ्यायचा आहे. तर आता हे जॉईंट करण्यासाठी आपण हे पिना लावून घेऊया, म्हणजे आपल्याला शिवताना सोपं जाईल.
हे थोडंसं काळजीपूर्वक बघायला लागतं, म्हणजे कोणत्या भागाला कोणता भाग जोडायचा ते. तर आता ही आपण शिलाई मारून घेऊया. दुसऱ्या भागाचं पण मी डिटेलमध्ये दाखवते परत आणि म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता आपला हा एक पाय तयार झालेला आहे. तर बघा ते दुसरं जो कमी हे असतो त्याच्या प्लेट्स घालून घ्यायच्या 10 इंचापर्यंत आपला जेवढा सीटचा भाग आहे तेवढा, आणि हे असं ठेवायचं आणि जो मोठा भाग आहे तो त्याच्यावरती ठेवायचा आणि तो शिवून घ्यायचा आहे. आता याला पण आपण पिन लावून घेते. आता हे मी थोडंसं फास्ट केलं आहे, म्हणजे पहिला व्हिडिओ तुम्हाला डिटेलमध्ये अगदी स्लो हे केलेला आहे. तर बघा आता हे पण आपण शिवून घेऊया. आता हे आपले दोन पाय तयार झालेले आहेत, तो एक आणि हा एक. आणि आता हा जो गोलाकार आपण 6 इंचाचा दिला होता त्याचा जो खालचं काठ आहे त्या काठाच्या ह्यानी आपण ह्या प्लेट्स घालत यायच्या आहेत. म्हणजे जेवढे काठ आहेत त्या काठाच्या मापाने घालायचं आणि हे आपण काष्टा आपला हा तयार होतो, म्हणजे एक पुढचा भाग तयार होतो आणि एक पाठीमागचा भाग तयार होतो. असं हे पूर्ण अगदी चांगल्या अशा प्लेट्स घालायच्या, व्यवस्थित करून घ्यायच्या. व्हिडिओ फॉरवर्ड न करता असा स्लो बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बघा आता ह्या प्लेट्स तयार झाल्या की त्या आपण इथे सेंटरला जॉईंट करणार आहोत. तर आता फक्त ह्या एकत्र करून आपण पिन लावून ठेवणार आहोत, आता जॉईंट करणार नाही आहे. तर हा आपला एक पाय तयार झालेला आहे. तसाच आपण हा दुसरा पाय तयार करून घेऊया, त्याच्या पण अशा प्लेट्स घालून घेऊया. या पण प्लेट्स घालून झालेल्या आहेत, हे पण पिन लावून सिक्युअर करूया. आता हे आपले दोन पाय तयार झालेले आहेत. तर हे जॉईंट करताना जो मधला सेंटर येतोय तिथे सेंटरला सेंटर पकडून हे जॉईंट करायचं आहे. पण जॉईंट करायच्या अगोदर आपल्याला पहिल्यांदा पदर लावून घ्यायचा आहे. तर बघा हे, तर आता आपण जिथे प्लेट्स नाही आहेत, जिथे रिकामा भाग आला आहे त्या बाजूवरती आपल्याला पदर जॉईन करायचा आहे. तर पदराचे पण जे आपण तिरका भाग कट केला होता 6 इंचा, ते खाली काट ठेवायचे आणि प्लेट्स घालून घ्यायच्या. तर आता आपण पहिल्यांदा पदराला फक्त अशा प्लेट्स घालून घेतोय आणि त्या प्लेट्स पण अशा 10 इंच होईल, कारण आपलं ते जो मधला भाग आला आहे तो 10 इंचावरती आपण कट केला आहे, तर तेवढंच हे आलं पाहिजे. आता हे वरून आपण नेस्त्याच्या ह्याला उंची कट केली त्यामुळे त्याला पण आपल्याला पिको किंवा शिलाई मारून घ्यायची आहे. तर मी शिलाई मारून घेतली. आता बघा हा जो मधला भाग आहे तो जॉईन करायचा आहे. तर आता जी प्लेन बाजू येते, कोणतीही प्लेन बाजू, तर त्या प्लेन बाजूला आपल्याला हा पदर पहिल्यांदा लावून घ्यायचा आहे आणि मग ते जॉईन करायचं आहे, म्हणजे पदर आपला आतमध्ये जॉईंट होऊन जाईल. प्रत्येकाचं हे 10 इंचच मधलं राहील हे सांगता येत नाही आहे, कारण प्रत्येकाचा सीटघर वेगवेगळा असतो. तर हे आपण सीटचा तिसरा भाग घेतलेला आहे, हे लक्षात ठेवा, व्यवस्थित बघा. मग ते हे असं आपण जॉईन केलं की मग दोन पाय असे तयार होतात, म्हणजे अगदी पंजाबी पॅन्टसारखीही तयार होते. तर आता हे पदर जॉईन करण्यासाठी अगोदर आपण काय करूया, पिना लावून हे घेऊया, म्हणजे आपल्याला टीप मारायला सोपं जाईल. तर आता ही टीप मारून घेऊया. बरेच जणांच्या कमेंट होत्या, त्यामुळे अगदी मी डिटेलमध्ये हा व्हिडिओ केलेला आहे. तुम्हाला आणखीन कोणते नऊवारी म्हणजे कटिंग स्टिचिंग पाहायचे असेल तर मला कमेंट करा, मी त्या पण दाखवायचा प्रयत्न करेन. म्हणजे आता परत आपण याच्यानंतरचा व्हिडिओ धोतर बनवण्याचा पाहणार आहोत, लहान मुलाचं धोतर आपण शिवणार आहोत. तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला येणारे नोटिफिकेशन माहीत होईल. तर आता बघा, हे आपण पदर लावून घेतलेला आहे. तर मधला सेंटर जॉईन करायचा पहिल्यांदा. आता हे पण आपण पिना लावून हे करू, म्हणजे आपण अगदी व्यवस्थित आपलं सेंटर जॉईंट होईल. मी पहिल्या व्हिडिओत थोडं फॉरवर्ड केलं, कारण कसं बरेच जणांचे परत कमेंट असतात, खूपच शिस्तीत घेतला आहे, खूपच हे केला आहे, म्हणून मी तो फॉरवर्ड करून केला होता. पण बऱ्याच जणांच्या कमेंट असल्यामुळे त्यांच्यासाठी मी खास हा अगदी स्लो आणि अगदी मोठा झाला तरीसुद्धा हा केलेला आहे डिटेलमध्ये स्टेप बाय स्टेप. आता हे जे आपण पिना लावलेत ते व्यवस्थित शिवून घेऊ. तर आता बघा, हे आपण प्लेट्स घेतल्या होत्या त्या अशा मध्ये जॉईन करायच्या आहेत, म्हणजे सेंटरला पुढचा भाग पुढे आणि पाठीमागचा भाग हा पाठीमागे इथे. तर आता आपण हे असं जॉईन करून घेणार आहोत. तर पहिल्यांदा हा मधला भाग आहे तो आपण जॉईन करून घेऊया, जे पिना लावून आपण घेतलेलं होतं. बघा, आपलं तयार झालेला आहे पदर पण जॉईन करून. आता मी या प्लेट्स खोललेल्या आहेत, कारण त्या आपण अशाच हे केलेल्या व्यवस्थित अशा हे केल्या नव्हत्या, कारण आता हे अगदी व्यवस्थित करायच्या, म्हणजे अगदी वरती वरखाली अशा प्लेट्स दिसल्या नाहीत पाहिजेत.
तशा मी करून घेतल्या आणि हे जॉईन केलं. आता आपल्याला वरती नेफा जोडायचा आहे. तर नेफा जोडताना बघा, जो पदर नेसायचा आहे म्हणजे उजव्या पायाच्या वरती निरांपासून एक 4 ते 5 इंचावरती मार्क करायचं आणि तिथे नाडीसाठी ओपन ठेवायचं आणि त्या ह्याने बघा असा हा नेफा लावून घ्यायचा. ह्याचा मी व्हिडिओ बनवला नाही कारण हे काय इझी आहे, बनवू शकताय. तर कशी वाटली साडी आणि तुम्हाला माझी पद्धत आवडते का सांगितली, नक्की कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे मला तुम्हाला जास्तीत जास्त नऊवारीचे व्हिडिओ डिटेलमध्ये देता येतील. मला पण तेवढा आनंद होईल तुमच्याकडून तेवढा प्रतिसाद मिळाला तर. आणि जर असे हे पाय वरती वाटत असतील उघडे तर आतून हे एक निरी पकडून तुम्ही पिन लावली किंवा स्टिच केले तरी चालतं. तर बघू शकताय, हे बघा आपली साडी पूर्ण तयार झालेली आहे 10 वर्षाच्या मुलीसाठी. नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.